फोनचं बिल तर मला वाटतं त्यांना काही भरावंच लागत नाही, फोन त्यांच्याकरता फुकटच असावा अशा पद्धतीने सारखे फोन करत असतात. आणि म्हणून आपल्या गावचा विकास व्हावा याकरता जी काही धडपडणारी मंडळी आहे त्याच्यामध्ये सुरेश जाधव हे अतिशय प्रामाणिकपणे धडपड करत असतात. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला या भागामध्ये मामा आपण फिरायला लागलो त्यावेळेला सुरेश जाधव आपल्या बरोबर तर सोडा, पण आपले ताट विरोधात होते. तेव्हा संदीप जाधव आमच्या बरोबर होते आणि अन्य मंडळी होती. मध्यंतरी सुरेश जाधव एकदम जवळ आले आणि संदीप जाधव गायब झाले. आज संदीप जाधव पण दिसतंय. मला वाटतं बहुतेक ग्रहण सुटलेलं दिसतंय. गमतीचा भाग सोडला तर शेवटी आपल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास हा विकास करायचा असेल तर तो विकास कोण करू शकतो, कुठून होऊ शकतो याचा अभ्यास आणि अंदाज घेऊन जर आपल्या भागाच्या आणि गावाच्या विकासाकरता आपण जर सर्वांनी मिळून जर प्रयत्न केला तर मला असं वाटतं की गावचा विकास कसा व्हावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपला गाव असू शकेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मध्यंतरी मी इथे आलो होतो त्यावेळेला मला वाटतं आयनीची पालखी, आयनीचीच येते ना तुमच्याकडे पालखी? मी दोन दोन वेळा नाही, तीन वेळा नाही, बऱ्याच वेळा इथं आलो. आणि मग आयनीची पालखी, हा नाही पण मी आलो तेव्हा आयनीची पालखी आली होती. हा आयनी गावाची पालखी त्यावेळेला आली होती. आणि त्यावेळेला गावातलं सगळं आनंदाचं वातावरण, महिला, मुलं, बाळ, ज्येष्ठ, तरुण मंडळी ही सगळी ज्या पद्धतीनं एकरूपपणे, एकत्रितपणे, एकोप्यानं या गावच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सामील झालेले मी बघितलंय, तेच त्याच पद्धतीनं देवळाच्या उद्घाटनाच्या दिवशी सुद्धा मी लोकांना पाहतले पाहिले. आणि आज सुद्धा या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण मुंबई पुण्यापासून सगळे झाडून लोक या ठिकाणी आला आणि यातूनच आपल्या ग्रामदैवतावर आपली श्रद्धा किती आहे, आपला विश्वास किती आहे हे यातून स्पष्टपणे जाणवतं. आणि म्हणून आजच्या ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो. या मंडपाकरता निधी मिळावा म्हणून सुरेश जाधवांचा हट्ट शेवटी मला काय त्या हट्टाच्या पुढे झुकावं लागलं. पहिले वर्षातून कागदपत्र पुरे झाले म्हणून पैसे परत गेले, आता पुन्हा कसे देऊ असं म्हणता म्हणता द्यावे लागले. पण सुरेश जाधव, आता थोडस तुम्ही सुद्धा अभ्यास केला पाहिजे.
मी सर्वसाधारणपणे अशा कार्यक्रमातून राजकीय बोलत नाही, परंतु नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये गावच्या मंडळींनी तुमच्यावर आणि माझ्यावर फार आता जबाबदारी ठेवलेली नाहीये. चाळीस टक्के जबाबदारी ही त्यांनी दुसऱ्यावर दिलेली आहे आणि साठ टक्के जबाबदारी फक्त आपल्यावर दिलेली आहे, हे आपण लक्षात ठेवा. त्यामुळं सगळं ओझं आता उचलून तुम्ही जरी घ्यायचं म्हटलं तरी मी काही घेणार नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते सगळं ओझं उचला. तुम्ही जे जे म्हणत होता ते ते मी करतो. कुठली गोष्ट मी शिल्लक ठेवली नाही. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये संदीप जाधव इथं आहेत, मामा तुम्हाला माहित आहे की आपण इकडे निवडणूक पण लढवली नव्हती. त्यावेळेला पलीकडे जाण्याचा एक पूल बांधून पाहिजे होता, इथेच बांधला ना कुठेतरी पुढं आपण, तो होळीवाडीतच. नंतर पुन्हा काय आपण आलोच नाही. संदीप जाधव पूल बांधून झाल्यानंतर कुठे गायब झाला तो आता दिसतोय. म्हणजे मला गणपती दिसला होता, कुठे गेला संदीप जाधव? आणि म्हणून त्यावेळेला सुद्धा आपण कशाचा विचार न करता तो पूल उभा केला. आणि म्हणून गावांना जे मागावं ते आपण दिलं. आपण काय गावाला नाराज केलेलं नाही. पण गावांना असं सांगितलं की सगळं जर तुम्ही केलं तर बाकीच्यांना आम्ही काय करायचं. आणि म्हणून मी काय म्हणतो हे तुमच्या चांगलं लक्षात आलं असेल की आपली जबाबदारी ही साठ टक्केच आहे, साठ टक्के आहे. आज आपण बघताय अनेक प्रकारची दिलेली आश्वासनं ही राज्य करते आता पाळायला तयार नाही. त्या माझ्या बहिणी इथं बसलेल्या आहेत बऱ्याच जणी, बऱ्याच जणींचा मीच लाडका भाऊ आहे, पण काही जणींचा लाडका भाऊ दुसरा झालाच होता नाही म्हटलं तरी. आता काय म्हणतात, आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं कधी बोललोच नाही. काल रात्रीच माझी आयबीएन वर चर्चा होती, कदाचित तुम्ही बघितली असाल. काल रात्रीच मागासवर्गीय विभागाचे पैसे काढायचं काम चाललंय, त्या ठिकाणी आदिवासी विभागाचे पैसे काढायचं काम चाललंय. मी राजकारणात कधीच बोलत नाही, परंतु मला आश्चर्य वाटतं की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री हे असं कसं बोलू शकतात की आम्ही लाडक्या बहिणींचे पैसे देण्याकरता मागासवर्गीय ज्या महिला भगिनी आहेत त्यांना पैसे देण्याकरता मागासवर्गीय समाजाचा निधी आम्ही काढतोय आणि आदिवासी समाजाच्या महिला ज्या आहेत त्यांना देण्याकरता आम्ही आदिवासी समाजाचा निधी काढतोय. हे बोलण्याचं धाडस ते कसं करू शकतात? कारण निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी राज्याच्या तिजोरीतून आम्ही पैसे देऊ म्हणून सांगितलं होतं. या समाजाच्या विकासाच्या पैशाला घटनात्मक दृष्ट्या आणि कायदेशीर दृष्ट्या आणि नियमानं हात लावता येत नाही. आणि म्हणून आज दिलेली आश्वासनं पूर्ण करणं कठीण झालंय. तशाच पद्धतीने विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा ते विकासाला पैसे द्यायला तयार नाही.
विकासाला पैसे द्यायला तयार नाही. त्यामुळं साठ टक्के जबाबदारी गावात झालेल्या मतदारापैकी साठच टक्के लोकांनी मला मतदान केलंय. त्यामुळं साठ टक्के लोकांचा पहिल्यांदा विचार करू आणि त्यातून उरलं सुरलं तर मग बाकीच्यांचा विचार करू, हे लक्षात ठेवा. त्यामुळं सुरेश जाधव, तुम्ही आता सर्रास काय माझ्याकडे घेऊन याल आणि मी मला खोटं माझ्या आयुष्यामध्ये बोलायला जमत नाही आणि मी खोटं कधी बोलत नाही आणि बोलणारही नाही. त्यामुळं तुम्ही जो कागद सरकवाल त्याप्रमाणे होणार नाही, तर त्याचा मी अभ्यास करून साठ टक्के लोकांना मात्र कोणाकडेही हात पुढे करायला लावणार नाही, ह्याही शब्द माझा या ठिकाणी. साठ टक्के लोकांना कोणाच्या दरवाज्यात जायची गरज पडणार नाही, त्यांना हात पुढे करायला लावणार नाही. पण शंभर टक्के जबाबदारी तुम्ही घेत असाल तर मला आनंद आहे, पण माझ्या जीवावर ठेवू नका. आयत्या वेळेला तुम्ही म्हणाल की साहेबांच्या जीवावर मी ही जबाबदारी घेतली, काय रे राजू, बरोबर आहे ना का चुकीचं आहे? चुकीचं चुकीचं नाही ना? जे असेल ते सुरेश जाधव आमच्या नावावर टाकतात. आणि म्हणून मी हे तुम्हाला सावध करतोय. तुम्ही आता म्हटलात आमच्या वाडीतले छोटे मोठे, कुठलीही वाडी मी काम करायची सोडलेली नाही. आता त्या वाड्यात जर मला धरणार नसतील तर मी का प्रत्येकाला धरावा असा विषय थोडासा येतो. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. या मंडपाला थोडे धडके नाही, सात लाख रुपये आपण दिलेले आहेत. आज त्याचं उद्घाटन तुम्ही माझ्या हस्ते ठेवलं आणि म्हणून ते उद्घाटन झालं असं जाहीर करतो. तुम्हाला माहित आहे की एकाच वेळेला एकाच दिवशी अनेक लग्न आणि अनेक कार्यक्रम हे भटजी बुवा आपल्याला ठरवून देतात. जात वेगळी, गोत्र वेगळं, त्यांचं काय असेल ते देवक वेगळं, नाव नावरस वेगळी, पण मुहूर्त असतो का नाही? एकच असतो की वेगवेगळ्या जातीच्या लोकांचे मुहूर्त एकाच वेळेला एकाच दिवशी, त्यांचं गोत्र वेगळं, मुहूर्त एकाच दिवशी, त्यांचं काय ते असतं जातक फातक काय जे म्हणतात, मी काय बघत नाही असलं काय, जातक फातक काय असतं ते वेगळं, नावं वेगळी, सगळं वेगळं, पण मुहूर्त मात्र एकच असतो. असतो की नाही? साधारण पाच दहा मिनिटं इकडे तिकडे. आणि म्हणून मी सुरेश जाधव तुम्हाला विनंती केली की आम्हाला लवकर या ठिकाणी संधी द्या, आम्हाला लवकर जाण्याची मुभा द्या. या दोन्ही गोष्टी तुम्ही आमच्या मान्य केल्या त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि आई झोलाई मानाईला प्रार्थना करतो की ही तुझी बालकं, ही तुझी लेकरं मुंबई पुण्यापासून इथं तुझ्या ह्या उत्सवाकरता आले, त्यांच्या आयुष्यामध्ये कायमच असा आनंदाचा दिवस हा कायम ठेव अशी प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी येऊन आपण ह्या सभामंडपाचं आणि आमच्या ह्या आजच्या त्रिवार्षिक उत्सवाचं या ठिकाणी आपण येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले सर्वांचे मी गावाच्या वतीने आभार मानतो. उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं साहेबांच्या वतीने जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.